नमस्कार. आजचा विषय अत्यंत आगळावेगळा विषय. तर ऑन डिमांड हा विषय चालू घडामोडीवर जे काही घडलं काही दिवसापूर्वी, निष्पाप बाळांचा जीव गेला एक खोकल्याच्या बाटलीमुळे. तर बऱ्याच लोकांनी सांगितलं की कशामुळे झालं, काय झालं, बराच समज गैरसमज आहे. तर बरेच पालक धस्तावतात खोकल्याची बाटली लहान मुलांना देताना काय करायचं, द्यायचं का नाही. बऱ्याच विषयावरती बऱ्याच लोकांचं मत आलं की ह्याबद्दल आम्हाला थोडक्यात काहीतरी सांगा, जेणेकरून आमच्या मनामध्ये भीती किंवा आमच्या मनामधलं समज गैरसमज हा दूर होईल. असो, जे काही दिवसापूर्वी खोकल्याची बाटलीमुळे निष्पाप बाळांचा जे बळी गेला होता त्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. तर कोल्ड्रिफ नावाची बाटली होती, कोल्ड्रिफ सिरप, ते सर्दी खोकल्याला वापरतात. त्या बाटलीचं कंटेंट असतं पॅरासिटामॉल, सी पी एम क्लोरोफेनामाइन आणि फेनेफ्रेनामाइन. जे जे पॅरासिटामॉल आहे जे आपण सर्वसाधारण तापाला वापरतो, नंतर आहे क्लोरोफेनामाइन मेलेट सी पी एम जे आपण सर्दीसाठी वापरतो, आणि फेनिलफेनामाइन मेलेट आहे जे आपण डिकंजेस्टंट म्हणून खोकल्यासाठी वापरू शकतो. तर हे तीन औषधांचं मिश्रण एकत्र करून कोल्ड्रिफ नावाची एक बाटली होती. त्या बाटलीमुळे बऱ्याच जणांचा जीव गेला, प्राण गेला, निष्पाप बालकांचा. सर्वप्रथम मी त्या बालकांना श्रद्धांजली अर्पण करतो व त्यांच्या आईवडिलांना ह्या दुःखातनं सावरण्याची शक्ती देव परमेश्वर हे प्रार्थना करतो. तर का झालं असं, कशामुळे झालं असावं? आता पूर्वी का आपण खोकल्याच्या बाटली द्यायचो नाही का, आपण घ्यायचो नाही का? तर घ्यायचो. तर काय असेल, कशामुळे झालं आहे त्याबद्दल आपण सविस्तर बोलणार आहोत. खोकल्याची बाटली द्यायला पाहिजे का नाही त्याबद्दल आपण बोलणार आहोत. नंतर घरगुती काय उपाय आपण करू शकतो खोकल्यावरती त्याबद्दल आपण बोलणार आहोत. खोकल्याची बाटली केव्हा गरज असते आणि कोणी दिली गेली पाहिजे आणि कधी दिली गेली पाहिजे, सविस्तर आपण यावर आपण चर्चा करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे लहान मुलांना खोकल्याचं औषध द्यायचं का नाही आणि कशामुळे बालकांचा जीव गेला त्याबद्दल सविस्तर आपण बोलणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलवर Health talks and tips. तर आपण बघितलं आजचा विषय काय आहे. तर सर्व सर्वप्रथम असं असतं की जी खोकल्याची बाटलीबद्दल आपण बोललो, कोल्ड्रिफ सिरप, त्याच्यामध्ये तीन घटकांबद्दल बोललो, पॅरासिटामॉल, सी पी एम आणि फेनिलफेरामाइन. हे सर्वसाधारण वापरले जाणारे औषध आहेत. याच्यामुळे त्या बालकांचा जीव गेला त्याला एक विशेष कारण आहे, कारण की संशोधनांतर्गत जेव्हा केस फाईल झाली, रिपोर्ट निघाले, त्यामध्ये सापडलं की diethyl glycol नावाचं केमिकल असतं किंवा त्याला आपण इथिल ग्लायकोल बी म्हणतो, ते काही केमिकल असतं, ते केमिकलचं अंश या बाटलीत सापडले, जे करून हे केमिकल आपण कंपनी इंडस्ट्रीजमध्ये, प्लॅस्टिक्स इंडस्ट्रीमध्ये, कलर स्प्रेमध्ये जे सरस वापरले जातात आणि ते अतिशय विषारी असतं, जे टॉक्झिक असतं. तर ते घटक जे केमिकल कंपनीत वापरले जातात ते घटक या बाटलीमध्ये वापरले गेले होते. तर डाय एथिल अल्को diethyl glycol नावाचे जे घटक आहे, विषारी घटक आहे शरीराला, जे काही कंपनीमध्ये इंडस्ट्रीजमध्ये त्याचा सरस वापर होतो, त्याचा शरीरावरती खूप मोठा परिणाम होतो. टॉक्सिक असल्याकारणाने, विषारी असल्याकारणाने शरीरावरती खूप मोठा परिणाम होतो. किडनीवर, हृदयावर, फुफ्फुसावर याचा खूप मोठा गंभीर परिणाम होतो. म्हणून आपण लहान बालकांचा मृत्यू झाला आणि हे diethyl glycol नावाच्या केमिकलमुळेच त्या बालकांचा मृत्यू झाला आणि त्यामुळे ते निष्पाप बालकांचा बळी गेला. मग याच्यासाठी जबाबदार कोण, काय, कंपनी, सरकार याच्यावरती चर्चा न केलेली बरीच आहेत. सगळंच तुम्हाला सगळंच या गोष्टीबद्दल ज्ञात असतं, तुम्ही सगळं समजदार आहात. असो, तो आपला विषय नाही. तर आजचा आपला विषय आहे लहान मुलांना खोकल्याचं औषध द्यायचे का नाही. बऱ्याच पालकांच्या मनात संभ्रम आला होता. तर लहान मुलांना खोकला आला की आपण सरसपणे खोकल्याचं औषध देतो. कोणी मेडिकलमध्ये जातं, खोकल्याची बाटली घेतं, खोकला कोणता आहे काय आहे तेही बघत नाहीत आणि सरसपणे डोस माहीत नसतो, वजन माहीत नसतं. लहान मुलांचं औषध आपण शक्यतो वजनावर, वयावर आणि गंभीरतेवरती अवलंबून देतो. त्याच्यामुळे बाहेरचे जे औषध तुम्ही घेतात ते घेऊ नका. तुमचं बालकांना याचा दुष्परिणाम भोगावा लागू शकतो आणि आपलं लेकरं आपल्यासाठी आपला काळजाचा तुकडा असतो, त्यांना आपण असं धोक्यात टाकू शकत नाही. आईवडिलांच्या चुकीमुळे काही गोष्टी घडतात, निदान हे तरी आपल्या हातात आहे, त्यापासून आपण वाचू शकतो. आता खोकल्याचे सर्वसाधारण तीन प्रकार आहेत, ॲक्यूट, सब ॲक्यूट, क्रोनिक. ॲक्यूट म्हणजे अचानक सर्व सुरू होतो खोकला, तो दोन आठवड्यापर्यंत तर तीन आठवड्यापर्यंत टिकतो. नंतर आहे सब ॲक्यूट, म्हणजे जो संसर्गामुळे होतो, तो तीन ते पाच आठवडे टिकतो. नंतर आहे क्रोनिक. क्रोनिक म्हणजे हा जवळजवळ पाच ते सहा आठवड्यापर्यंत टिकतो की त्याहून जास्त अधिक काळ टिकू शकतो. क्रोनिक हा इन्फेक्शन किंवा ॲलर्जीमुळे राहू शकतो क्रोनिक खोकला, आणि हा जास्त काळ टिकू शकतो. याचं निदान तपासणीनुसार करावं लागतं. तर इतर प्रकार कोणते आहेत? बघ, वातावरणामुळे, ॲलर्जीमुळे, दमा असल्या खोकला, वातावरण बदलमुळे, नंतर ॲलर्जी, नंतर सर्दी, सायनस, सर्दीचा प्रॉब्लेम असल्यामुळे, सायनसचा प्रॉब्लेम असल्यामुळे, नंतर फुफ्फुसाचा प्रॉब्लेम असल्यामुळे, फुफ्फुसाचा कर्करोग असल्यामुळे किंवा फुफ्फुसामध्ये इन्फेक्शन असल्यावर, आणि नंतर आहे मग टी बी, ट्युबरक्लोसिस किंवा आता मेडिकल भाषेमध्ये कॉक्स डिसीज म्हणतात. त्याच्यामुळे हा आपल्याला इतर खोकल्याचे प्रकार असतात. तर आता आपण मूळ मुद्द्यावर येऊया. लहान मुलांना खरोखरच गरज असते का खोकल्याच्या औषधाची?
तर वय वर्ष दोनच्या आत एफ डी एने आणि सरकारने नियम केला की त्यांना खोकल्याचं औषध द्यायचं नाही. पण खोकल्याचं औषध आपण शक्यतो लहान मुलांना टाळतो, कारण की त्याचा दुष्परिणाम खूप असतो. कारण की त्या दुष्परिणाम असा असतो की कधी कधी खोकल्याचं औषध दिल्यावरती लहान बाळांना झोप लागते, गुंगी येते, लटलट करता हातपाय, श हृदयाचे ठोके वाढतात. त्याच्यामुळे आपण शक्यतो लहान मुलांना दोन वर्षाच्या आत गरज नसल्यास खोकल्याची बाटली देत नाहीत. तर खोकल्याची बाटली द्यायची कधी हा विषय येतो. तर तज्ञ डॉक्टर त्यांच्या अनुभवाने, त्यांच्या कौशल्याने बाळ तपासतात, काही रिपोर्ट्स करतात. त्यांना जर छातीमध्ये घरघर वाटलं, इन्फेक्शन वाटलं, छातीमध्ये आवाज वाटला, निमोनियासारखे लक्षणं वाटली, छातीमध्ये इन्फेक्शन वाटलं, तेव्हाच ते त्यांच्या अनुभवावरती आणि कौशल्यावरती खोकल्याचं औषध देतात, त्याचा डोस ठरवून देतात आणि ते औषध जे आहेत त्याच्यामध्ये वेगळे घटक असतात, ते घटक बघून देतात, जेणेकरून आपल्या बाळकांना त्रास होणार नाही आणि बाळ याच्यात लवकर बरं होईल. तर असं असतं की ते बहुतेक खोकल्याचं सा ब बहुतेक खोकला हे सामान्य सर्दी किंवा ॲलर्जीमुळे असतात. त्याच्यामुळे काही कालावधीनंतर आपोआपच या बरे होणार असतात. फक्त थोडासा वेळ द्यावा लागतो आणि थोडंसं संयम ठेवावा लागतो. आता कधी कधी काय होतं की डॉक्टर तपासून घेतात आणि गरज असेल तर औषध देतात. आणि याच्यामध्ये एक्सरेचा रिपोर्ट असतो, रक्ताचे चाचणी असतात, त्याच्यानुसारच रिपो औषध डॉक्टर देतात. नेबुलायझर हा डॉक्टरांकडे एक सुंदर आणि छान पर्याय आहे. वाफ नेबुलायझर्स म्हणतो, नेबुलायझेशन म्हणतो आणि ग्रामीण भागात किंवा आपण आपल्या साध्या भागात वाफ देणं म्हणतो. वाफ देऊनही बऱ्याच प्रकारचा खोकलाचा कफ वगैरे हा कमी होतो आणि तो अतिशय उपयोग असा ठरतो. औषधच्या जागे पर्याय आपण ठरू शकतात, पण ते निर्णय डॉक्टर घेतात, आपण घ्यायचा नाही. तर दुसरी गोष्ट असं आहे की आपण जर तज्ञ डॉक्टरांकडे गेलो आपल्या बाळाला घेऊन आणि खोकला जर बरं होत नसेल तर त्यांच्या तपासणीवर नुसार औषध देतात आणि ते औषध तेच औषध घ्यायचं, तेच डोस घ्यायचं, मग आपल्या बाळाला निरोगी ठेवायचं आणि लवकरात लवकर बरं करण्याचा प्रयत्न करायचं. आता लहान बाळाला खूप खोकला येत असेल, जास्त काळ टिकत असेल खोकला, खवखव होत असेल घशामध्ये, छातीत आवाज येत असेल तर डॉक्टरांना दाखवून घ्या. डॉक्टर त्यांच्या तप त्यांना तपासून घेतील, रिपोर्ट्सनुसार किंवा त्यांच्या अनुभवानुसार ते औषध देतील, तेच औषध आपण घेऊया. विनाकारण बाहेरचे मेडिकलचे औषध मनानुसार तरी घेऊ नका, जे लहान बालकांना हानिकारक आहे. आता विषय आहे की सर्वसाधारण खोकलासाठी घरगुती उपाय काय आहेत? तर सर्वप्रथम सर्व प्रकारे असं असतं की गरम केलेलं पाणी तो थंड करा, ते बाळाला पाजा. बाहेरचं बाळाला शक्यतो देऊ नका, बाहेरचं खाणं असं देऊ नका. दूध दुधाचे पदार्थ असतील, ऑइली पदार्थ असतील, स्पायसी पदार्थ असतील, मसालेदार पदार्थ हे बाळांना देऊ नका. गरम कपड्याचा वापर करा बाळांना. लहान बाळ हे अंगावर कपडे ठेवत नाही, पांघरून ठेवत नाही, ते नेहमी टाकायचा प्रयत्न करा. बाळाला गरम ऊब द्यायचा प्रयत्न करा. नंतर थंड हवेच्या ठिकाण जे असेल त्यापासून थोडंसं लांब राहा. जिथे गरमाई असेल, ह्युमिडिटी असेल त्या ठिकाणी बाळाला आपण घेऊन जायला पाहिजे किंवा ठेवलं पाहिजे. बाहेरच्या खोकल्याची औषधं वयानुसार सल्ल्यानुसारच घ्या. विनाकारण त्यासाठी बाहेरचं मनाचे किंवा अकलेचे तारे तोडू नका, जे हानिकारक आहे आणि बाळाला दुष्परिणाम होईल असं वागू नका. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच औषध घ्या. तर आपण बघितलं याच्यामध्ये ते औषधाचा दोष नाही आहे, दोष त्या कंपनीचा आहे. ते कंपनीचं भेसळ केलं आहे त्याचा दोष आहे. तर त्यानुसार एकाच व्यक्तीची शिक्षा सगळ्या समाजाला किंवा सगळ्या देशाला नको व्हायला. त्याच्यामुळे काही नियम गव्हर्नमेंटने आखून दिलेत आखून दिलेत, त्या नियमानुसारच आपण पुढे जाऊया. जर डॉक्टरांना खरोखर गरज असेल तर डॉक्टर त्यांच्या प्रिस्क्रिप्शनवरती औषध देतील आणि तेच तुम्ही घ्या. आणि कुठल्याही प्रकारचा खोकला असेल, सर्दी असेल, इन्फेक्शन असेल, कुठल्याही आजाराबद्दल बोलतो आहे मी, घरी अंगावर काढू नका. डॉक्टरांशी संपर्क करा आणि त्यानुसार ट्रीटमेंट घ्या. अशी अपेक्षा करतो की या थोडक्यात माहिती मी अचानकच दिली, तर समज गैरसमज यातले बऱ्यापैकी कमी झाले असतील. ते कशामुळे झालं, काय झालं, आपण काय उपाय करू शकतो याच्यावर आपण आज चर्चा केली आहे. अपेक्षा करतो आपण या सगळ्यात याचं जागरूकते म्हणून भावनेने बघूया आणि आपला अपेक्षा शेअर करा. आरोग्याची काळजी घ्या, निरोगी राहा. धन्यवाद.